आपण बघू शकताय वेगवेगळ्या पद्धतीत. हॉरर मूवी येते जी त्याच्या स्टेजवर आपण आहोत आणि एक मिनिट, आणि एक मिनिट पण आहे.
इथपर्यंत आलात, आमच्या सेटपर्यंत आलात आणि आमच्या सेटचं दर्शन घेतलं. माझं आणि प्रीतम सरांची मैत्री खूप जुनी आहे. आम्ही एका टीममधनं खेळायचो आणि सेलिब्रिटी क्रिकेट लीग. सो तेव्हाच मला प्रीतम म्हणाला होता की आपल्याला एक चित्रपट करायचा आहे. पण आम्ही प्रयत्न केला, तो चित्रपट बऱ्यापैकी एक एक रेडी होतो त्या गोष्टी, कारण तुम्हाला माहिती आहे की प्री किती महत्त्वाचं असतं. सो प्रीपर्यंत आम्ही येत होतो आणि काही कारणास्तव आम्हाला तो चित्रपट जरा थांबवायला लागला. त्याच्यानंतर मी माझ्या काही इव्हेंटसाठी पुण्यामध्ये होतो, तर प्रीतम सर म्हणाले की मला तुम्हाला काही दाखवायचं आहे. आणि मग त्यांनी लॅपटॉपवर अगदी हे सगळे ब्लू जो क्रोमा आहे तो तसाच होता, अशी मूवी दाखवली. ती होती अल्ल्याड पल्ल्याड. आणि ती मूवी बघितल्यावरच मी म्हटलं की प्रीतम, ही मूवी हिट होणार आहे. कारण ह्या मूवीसाठी प्रीतमनी मला सांगितलं होतं की एक कॅरेक्टर करायचं याच्यामध्ये, पण मी त्याला म्हटलं की अरे ते कॅरेक्टरपेक्षा आपण अजून काहीतरी चांगलं करूया. आणि मग मग परत मला प्रीतम सरांचा फोन आला की आपण एक असा मूवी करतोय की जो तुमच्या जॉनरला शोभून दिसेल दिसेल किंवा तुम्हाला आवडेल अगदी, असं ते कॅरेक्टर लिहिलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की सेट ही जी गोष्ट आहे ती किती महत्त्वाची असते, कारण मी जे जे प्रोजेक्ट केलेले आहेत त्याच्यामध्ये सर्वात मोठा हिरो ना मी ना प्रभास ना अजय सर कोणी असण्यापेक्षा तो सेट हा सर्वात मोठा त्या तिकडे हिरो होता. सो तसाच सेट मला या इथे बघायला मिळतो आणि याच्याचबद्दल मला प्रीतम सरांनी सांगितलं होतं की आपण असा एक चित्रपट होऊ घालतोय जो एक सिक्वल असेल, जो एक युनिव्हर्स सारखा असेल. आणि त्यांनी जे कॅरेक्टर सांगितलं त्या कॅरेक्टरसाठी एकतर प्रीतम सर आणि दुसरी गोष्ट ते कॅरेक्टर, या दोघांनाही मला नाही म्हणता आलं नाही आणि ते कॅरेक्टर मी पदरी पाडून घेतलं. हे सगळं करताना <clears throat> सर्वात मोठी गोष्ट जी काय लागते, भले तुमचं स्ट्रक्चर चांगलं असेल, तुम्हाला एवढे विटॅमिन्स लागतात, प्रोटीन्स लागतात, पण व्हिटॅमिन एमची गरज जी असते ती सर्वात मोठी असते अशा सेटच्या स्ट्रक्चरसाठी. तुमचे रसिक सर आणि स्मिता मॅम यांनी जो काही आम्हाला पाठिंबा दिलेला आहे तो अलौकिक आहे, कारण त्याच्याशिवाय या इथे सेट उभा राहणं, एवढी शेड उभी राहणं आणि आम्हाला भर पावसात सुद्धा शांतपणे शूट करणं हेच आम्हाला पॉसिबल झालेलं आहे. रसिक सर, स्मिता मॅम, खरंच आमच्या टीमकडनं तुम्हाला मनापासून शुभेच्छा आणि धन्यवाद देतो. कारण आता माझ्या पर्सनल गोष्टी म्हणाल तर एक मला सांगावंसं वाटतं की खूप वर्षानंतर किंवा साधारण एक दोन अडीच वर्षानंतर मी माझ्या सेटवर मराठी बोलतोय. कारण जवळपास अडीच एक वर्ष मी त्या तिकडे हैदराबादमध्ये शूट करत होतो. जे डायलॉग्स दिलेले आहेत ते चोख असायचे, तोंडपाठ असायचे, पण ते झाल्यानंतर जे युनिट काय बोलायचं काही कळायचं नाही, फक्त मी असं असायचो.
आणि मग मग माझा जो असिस्टंट असायचा किंवा माझे जे काही मेकअप दा ते मला सांगायचं. सो या इथे आल्यावर मला असं वाटतं किती बोलून किती नाही असं वाटतं, कारण दोन अडीच वर्ष तुम्ही विचार करा, मी सेटवर मराठी बोलायला मला जमतच नव्हतं. त्यामध्ये एकच आहे फक्त, मी श्रीलीलाला, जी आता टॉलिवूडची खूप मोठी हिरोईन आहे, तिला मी एक वाक्य शिकवलं होतं, ती प्रत्येक वेळी ते बोलायची, माझा मित्र चांगला आहे. एक्झॅक्ट. सो त्याच्यामुळे कदाचित ती आता या इथे येणार आहे तेव्हा ती वाक्य ते नक्कीच घेईल मराठीमधलं. पण एवढंच सांगतो की या इथे आल्यानंतर मी प्रत्येक वेळी संदीप आमच्या संदीपला त्रास देत असतो, कुशाला त्रास देत असतो.
मी तुला फिटनेसच्या टिप्स देतो ते सांग.
हा करेक्ट. बरं, जे काही आहे फिटनेस ते आमच्या कुशलमुळे आहे.
पळतात. माझ्यासाठी ही खूप मोठी संधी आहे, कारण इतक्या सगळ्या अनुभवी कलाकारांसोबत आणि अनुभवी माणसांसोबत मला काम करायला मिळतंय. माझी दुसरीच फिल्म आहे ही आणि त्यातही मला एक वेगळा जॉनर मिळाला आहे. आतापर्यंत खूप इनोसंट, चांगली मुलगी, संस्कारी मुलगी अशी कामं केली आहेत, जी काही छोटी केली आहेत, आणि आता एकदम त्याच्या ऑपोजिट एकदम ड्रास्टिक चेंज मिळतोय आणि त्यासाठी मी खूप खुश होते की काहीतरी वेगळं, कारण कलाकाराला वेगळं करायला मिळणं. आणि माझ्या डोक्यात आधीपासून चालू होतं की मला एक सायको किंवा असे सायको थ्रिलरवाले असतात तसं काहीतरी करायचं आहे.
पहिल्यांदा काम करते, त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही निरनिराळ्या दिग्दर्शकांबरोबर काम केलं पाहिजे नट म्हणून, निरनिराळ्या शैलींमध्ये तुम्ही काम केलं पाहिजे, तरच तुम्ही नट म्हणून स्वतःला घुसळून बघता. तुमची एक आरामदायी स्थिती सोडून तुम्ही जेव्हा स्वतःला घुसळता तेव्हा तुम्ही सिद्ध होता आणि तुम्ही काहीतरी वेगळं करता, तुमच्यात काहीतरी नवीन येतं, तुमच्यातलं जुनं काहीतरी पुसलं जातं. आणि मला असं वाटतं नट म्हणून ते तुम्हाला समृद्ध करत जातच, पण माणूस म्हणूनही तुम्हाला समृद्ध करत जातं. या चित्रपटाचे जे लेखक आहेत संजय नवगिरे, त्यांचं आणि माझी ही अनेकावी फिल्म आहे, त्यामुळे त्यांचं लिखाण मला खूप माहीत आहे, ते किती सशक्त असतं, त्यांचे संवाद किती कलाकाराला डोक्यात ठेवून लिहिलेले असतात. आणि अल्याड पल्याड पाहिल्यापासून मला प्रीतम सरांबरोबर काम करायचंच होतं, म्हणजे त्यांनी काम पण सुंदर केलं होतं आणि दिग्दर्शन पण सुंदर केलं होतं. तर या निमित्ताने काही काम केलेल्या माझ्या जुन्या मित्रांबरोबर मला काम करता येतंय. कुशल बद्रिके आहे, संदीप पाठक आहे, शशांक शेंडे आहेत आणि देवदत्त नागेंसारख्या मी काम केलेलं नाहीये पण मला त्यांच्या फिटनेसचं कायम कौतुक वाटतं. तर मला त्या निमित्ताने नव्या लोकांबरोबर, ज्यांच्याबरोबर मी काम केलेलं नाही अशांबरोबर काम करता येतं. तर माझ्यासाठी ही एक स्वतःला जोखण्याची संधी आहे आणि मग ती कामी सोडेन.